नमस्कार. परवा लोकसभेत भारतीय जनता पक्षाचे खासदार सन्माननीय अनुरागजी ठाकूर यांनी जे काही राहुल गांधी यांच्या विरोधात जातीवरून जे काही वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा आणि अनुराग ठाकूर यांचा मी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो. कारण जे तुम्ही त्या ठिकाणी देशाचं सर्वोच्च सभागृह मानलं जातं आणि त्या सभागृहात संविधानाच्या आधारे आपण त्या ठिकाणी बसतो आणि जर कारण अशा यांच्या वक्तव्यावरून मुळात हे लोक संविधान मानणारे नाही आहेत आणि त्यामुळेच त्यांच्याकडून अशी ही वक्तव्य त्यांच्या तोंडून येत आहेत. आणि हे वक्तव्य केल्यानंतरही देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी या वक्तव्याचं जर समर्थन करत असतील तर यातूनच त्यांची मनुवादी विचारसरणी यातून दिसून येते. आणि या सगळ्याचा निषेध मी पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं करतो. कारण आज नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींची असलेली लोकप्रियता आणि राहुल गांधींचं सध्या लोकसभेतील जे विरोधी पक्षनेते म्हणून ज्यांचा ज्या अभ्यासवृत्तीने सर्वसामान्यांचे प्रश्न, तिथे शेतकरी असतील, कामगार वर्ग असेल आणि त्या ठिकाणी पत्रकार बंधू असतील, यांच्या बाजूने जे काही प्रश्न मांडतायत ते कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या तसेच सन्माननीय पंतप्रधान यांच्या पायाखालची वाळू सरकल्यासारखी आहे. आणि याचा सारासार राग म्हणून शेवटी ती खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्या जातीला हात घालण्याचा पराक्रम या अनुरागजी ठाकूरनी केला. आणि खरोखरच हा कुठेतरी देशाचा आणि त्या सर्वोच्च सभागृहाचा अपमान आहे आणि ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे. आणि मला वाटतं ह्या लोकसभेत त्यांना कुठेतरी थोडंसं जनतेने दाखवून दिलं संविधान काय असतं आणि त्याच्याच आणि यानंतरही भविष्यातही याचा कुठेतरी सर्वसामान्य लोक ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवतील. कारण हा देश सर्व जाती धर्मांनी व्यापलेला आहे आणि ते सर्व धर्म समभाव ह्या आपल्या देशाची ही व्याख्या आहे. आणि ह्या अशा व्याख्येवर आपला देश चालत असताना अनुरागजी ठाकूरसारखे जर खासदार अशी जातीपातीवरून जर वक्तव्य करत असतील, कुठेतरी जाती धर्म तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील, ते खूपच आपल्यासाठी धक्कादायक आहे. पुन्हा एकदा मी या सर्व गोष्टीचा सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.